नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव पुणे जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 28 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती इंदापूर या ठिकाणी आवक 267 क्विंटल, कमीत कमी 200 सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल जाते लाल. पुणे पिंपरी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 50 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 600, जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 502 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 950, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,518 क्विंटल, कमीत कमी 500 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.